नमस्कार. शिवदर्शन सोसायटीची दोन हजार पंचवीसची सत्यनारायण महापूजा आम्ही कशा पद्धतीने साजरी केली ते पाहूया. तर छान असे डेकोरेशन केले होते. हा आमच्या सोसायटीचा मेन गेट फुलांनी आणि लाईटिंगनी खूप सुंदर असा तो सजवला होता आणि आतमध्येही खूप छान डेकोरेशन केले होते, तेही तुम्हाला दाखवते. हा समोरच एक सेल्फी पॉईंट तयार केला होता आणि एंट्री करताना दोन्ही साईडनी छान असे पिंक कलरचे फ्लावरनी सजावट केली होती आणि वरती पूर्ण लाईटिंगनी असे छान डेकोरेशन केले होते. त्यानंतर आम्ही हळदी कुंकवासाठी सगळ्यांनी मिळून तिळाचे लाडू घरीच बनवायचं ठरवलं होतं. तर सर्व महिला एका ठिकाणी जमून आम्ही हा लाडू बनवण्याचा घाट घरीच घातला होता. त्यामुळे सर्वजण एकत्र मिळत होतो आणि मिळून मिसळून सर्वजण काम करत होतो. तर छान कुणी तीळ भाजले, कुणी खोबरं किसलं, कुणी पाक तयार केला आणि अशा पद्धतीने हा लाडूचा आम्ही मेनू तयार करून सर्वजण लाडू वळायला बसलो. तर भरपूर जणी होतो, गप्पा गोष्टी चालू होत्या आणि लाडूचे बनवायचे काम चालू होते आणि मध्ये मध्ये मस्तीही चालू होती. तर अशा प्रकारे आम्ही अगदी एक दीड तासामध्ये सगळ्यांनी मिळून लाडू तयार केले आणि छान आमचे असे टेस्टी लाडू तयार झाले. त्यानंतर आता लगबग होती आमची हळदी कुंकवाला वाण काय द्यायचे त्यासाठी. तर आम्ही डीमार्टला गेलो, तिथं सगळ्यांनी मिळून चॉईस केले. तर लहान मुलांसाठी काही गिफ्ट बघितले, त्यांच्यासाठी चॉकलेट्स घेतले आणि महिलांसाठी काही प्रमाणात काचेचे ग्लास घेतले आणि काही प्रमाणात आम्ही पर्स चॉईस केल्या होत्या, तर त्या आम्हाला कमी पडल्या म्हणून आम्ही काचेचे ग्लास काही घेतले. त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यावर दुपारी मुलांचे खेळ आणि ड्रॉइंगची स्पर्धा ठेवलेली होती. तर पाहू शकता सगळे मुलं छान ड्रॉइंगसाठी पॅड, कलर सर्व घेऊन आलेले आहेत आणि त्यांची स्पर स्पर्धा चालू असताना आम्ही एक साईडनी ही भाजी निवडायला घेतलेली होती, कारण आम्हाला वाटाणा हा सोलून द्यायचं ठरवलं होतं आम्ही. त्यामुळे एकीकडे वाटाणा सोलण्याचे काम चालू होते आणि एकीकडे पूजेचे हार बनवायला आम्ही घेतले होते. तर हार आम्हाला असे सगळीकडं त्याचे तोरण बनवायचे होते, मेन गेटचं तोरण बनवायचं होतं आणि जे सत्यनारायणची पूजा होती तिथेही आम्हाला सुंदर असं फुलांनी सजावट करायची होती. तर असं एकदम जोरासोराने आणि एकदम मजाक मस्तीमध्ये हे काम चालू होतं. तर छान वाटाणाही इकडं सोलून झाला होता. काही बायका दुसरेही कामं करत होते आणि एकीकडे.
हे तोरण बनवायचे काम चालू होते. तर काही जण असं माळा ओवून देत होते आणि दोघी तिघीजणी मेन हार बनवायचं ते झाडांना बांधून त्यांचं ते व्यवस्थित करायचं चालू होतं. तर पाहू शकता असं छान दोन्ही झाडांना ते तोरण लावलं आणि तिघी चौघीजणी मिळून हे तोरण बनवत होतो आम्ही, कारण हे जड असतं, तर एक सुतळीला बांधून ते करायचं काम चालू होतं. तर नीता, अर्पिता, भाभी, आरतीची मम्मी, सीमा अशा सगळ्या मिळून ते तोरण बनवत होत्या आणि काही जणी त्यांना माळा ओवून देत होत्या. तर खूप सुंदर असं हे काम चालू होतं आणि मस्त मजाक मस्ती चालू होती. तर ही माझी मैत्रीण आहे आणि तिची बाहेरून एंट्री झाली होती, सगळ्यांना हाय करत आली आणि मस्त सेल्फी पॉईंटवरती येऊन छान तिनेही पोज दिल्या. त्यानंतर आम्ही दोघी तिघी जणी मिळून मेन जिथं सत्यनारायणची पूजा होणार होती तिथलं आम्ही डेकोरेशन चालू केलं आणि असं सर्वीकडं छान मेजरमेंट घेऊन आम्ही माळा लावल्या आणि चहूबाजूने असं छान झेंडूच्या फुलांनी आम्ही डेकोरेशन केलं. खूप सुंदर असं हे दिसत होतं आणि करतानाही खूप मजा येत होती आम्हाला. आता मेन गेटचंही तोरण आमचं जवळपास बनवून होतच होतं, अगदी थोडंसं राहिलं होतं आणि ते तोरण गेटवर लावायचं होतं. तर हे काम मेन गेटचं अर्पिताने सांभाळलं होतं आणि मी मेन गेटचं तोरण बांधायला वरती चढले. भीती तर खूप वाटत होती कारण खूप उंच होतं ते. तुम्ही पाहू शकता गेट एकदम वरती बांधायचं होतं तर मोठ्या स्टूलवर चढून मी त्यावर उभी राहिली होती आणि खाली सगळ्या मैत्रिणींनी स्टूल पकडला होता आणि माझं ते तोरण बांधायचं काम चालू होतं. तर एका साईडचं मी बांधलं, एका साईडचं माधुरीने बांधलं आणि थोडीशी हेल्प इतर जणांनीही केली आम्हाला. तर अशा प्रकारे आता तोरण बांधायचं काम आमचं चालू होतं आणि मस्त एन्जॉय पण करत होतो. भीती पण वाटत होती मी वरती चढले, पण छान वाटलं. चला एक काहीतरी धाडस करून काम केलं होतं. पाहू शकता किती सुंदर लाईटिंग झालेली आहे आणि रात्रीच्या वेळेस झाडांच्यावर असं ते लाईटिंग टाकल्यामुळं असं हिरवंगार झाड असं उठून आलं होतं आणि सोसायटीच्या दोन्ही बाजूंनी अशी लाईटिंग छान टाकली होती. तर एकदम फुल असा झगमगाट होता. त्यानंतर सुरू झाला खेळ आमचा संगीत खुर्चीचा. आधी तर सगळ्या भरपूर मैत्रिणी खेळायला आल्या, खूप गर्दी होती, त्यामुळे खरं तर दोघी दोघी करून आऊट केले स्टार्टिंगला, कारण अक्षरशः जागा कमी पडत होती आम्हाला खेळायला.
त्यानंतर मग प्रत्येक डावाला आम्ही दोघी दोघीजणी आऊट करून खेळ जवळपास असा थोडा थोडा अर्ध्या बायका आमच्या कट झाल्या होत्या आणि आता ह्या बाकीच्या शिल्लक राहिलेल्या होत्या, त्याही छान मस्त एन्जॉय करत होत्या, डान्स करून संगीत खुर्ची खेळत होत्या. आणि आमची संगीत खुर्ची झाल्याच्यानंतर मुलींचीही संगीत खुर्ची घेण्यात येणार होती. तर सगळ्याजणी अशा धम्माल करत होत्या एकदम खूपच सुंदर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सत्यनारायणचे नियोजन सर्व महिलांनी मिळून केले होते आणि खूप आनंदाने सगळ्या याच्यात त्या सहभागी झाल्या होत्या. अगदी डेकोरेशन, जेवणाचं, सजावट सगळं काम महिलांनी हाती घेतलं होतं आणि अगदी त्या खूप म्हणजे कॉन्फिडन्सने हे काम करत होत्या आणि एन्जॉयही करत होत्या. खूप छान वाटत होतं, कारण पहिल्यांदाच असं सगळं वेगळं काहीतरी आम्ही करत होतो. तसं दरवर्षीच आमची पूजा खूप छान असते, पण ह्यावेळेस आम्ही स्वतःहून करत होतो, त्यामुळं तो उत्साह थोडा वेगळाच होता. कारण मनात भीती होती, कसं होईल, काय होईल, आमच्याच्याने व्यवस्थित होईल का? पण खूप सुंदर पद्धतीने प्रोग्राम आमच्याकडून झाला. तर ही सगळ्या महिला तुम्हाला हा हाय करतायत. तर आता अशा प्रकारे लास्ट अटीतटीचा सामना चालू होता आणि फायनलला या दोघीच राहिल्या होत्या आणि दोघी एकाच विंगमध्ये राहणाऱ्या होत्या. तर आता यांच्यात फर्स्ट आणि सेकंड ठरवण्यात येणार होता. तर मस्त एन्जॉय करून आता यांच्यामध्ये कोण विनर होते ते पाहणार आहे आपण. तर छान ह्या ही दोघी मस्त एन्जॉय करून खेळतायत, मजाक मस्ती चालू आहे आणि अटीतटीचा सामना असा दोघींचा चालू आहे. बाकीच्या महिला त्यांना प्रोत्साहन करत आहेत आणि शेवटी फायनलला <laughs> झाले. आता ह्या दोघींच्यात एक फर्स्ट आणि सेकंड विनरही झाला. आणि त्यानंतर आपलं मुलींचा खेळ चालू झाला. तर आता संगीत खुर्ची यांच्यासाठी ठेवली होती. सेकंड खेळ यांचा चालू झाला. तर यांच्यामध्येही अटीतटीचा सामना चालू झाला आणि ह्याही मस्त एन्जॉय करून खेळत होत्या, पळत होत्या. जो तो आपली खुर्ची सांभाळण्यासाठी पळत होता. आणि यामध्येही लास्ट फायनलला सायली, निशा आणि निकिता या तिघी राहिल्या होत्या. तर आता याही दोघींमध्ये कोण विनर ठरणार होतो ते पाहूया आपण. तर महिलांमध्ये तर बी नाईन अशा बिल्डिंगमध्ये सहा विंग आहेत, तर बी नाईनने बाजी मारली होती. आणि आता मुलींमध्ये बी सेवननी बाजी मारली. दोघीही बी सेवनमधून विनर ठरल्या, निकिता आणि निशा. तर मुलांची अशी छान मैफिल जमली होती आणि मस्त सर्व एकमेकाबरोबर गप्पा मारण्यात गुंग होते. जो तो आपल्या आपल्या परीने एन्जॉय करत होता. महिलांच्याही गुजगोष्टी चालूच होत्या आणि छान सर्वजण एन्जॉय करत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भरभरून आनंद होता. सर्वजण कामेही आनंदाने करत होते. त्यानंतर आमचं लास्ट फायनल हारांचं काम चालूच होतं, कारण हार भरपूर बनवायचे होते आम्हाला. गेटवर परत आतमध्येही सगळ्या विंगला आम्हाला हार लावायचे होते. तर अशा पद्धतीने गप्पा मारत मारत आम्ही हेही काम संपवले आणि खूप छान पद्धतीने हा आमचा आठ तारखेचा दिवस आम्ही कामामध्ये असं व्यस्तमध्ये घालवला. कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला उठून रांगोळीची तयारी करायची होती आणि पूजाही रविवार दिनांक नऊ तारखेला ठेवण्यात आलेली होती. तर आता आजचा दिवस तर आमचा असा गप्पा गोष्टीमध्ये ऑलमोस्ट संपलाच होता. आता आम्ही सगळे घरी जायला निघालोच होतो. चला तर मग बघूया आता बाकीची एन्जॉय धमाल मस्ती पार्ट टूमध्ये.